आज आपण बनवणार आहोत मुलांची फेवरेट अशी डिश, म्हणजे मोठीसुद्धा आनंदानेच खातील, पण मुलांची जास्त फेवरेट अशी डिश आहे ही पास्ता. तर आज आपण पास्ता बनवणार आहोत. तर चला मग आपण सुरुवात करूया पास्ता बनवायला. तर मी इथं पास्ता घेतलेला आहे, तुम्ही कोणताही पास्ता इथं वापरू शकता. आपण आता हा शिजवून घेणार आहोत. त्यासाठी मी एका टोपात पाणी गरम करून घेतले. उकळी आल्यानंतर आपण त्यामध्ये पास्ता घालून घेऊया आणि वरून चवीनुसार मीठ घालून घेऊया. आता आपल्याला हे एकदा मिक्स करून घ्यायचं आहे, कारण टाकल्या टाकल्या पाण्यात पास्ता खाली चिकटतो, त्यामुळे आपण एकदा हलवून घेऊया. आणि हे दोन ते तीन मिनटंच आपण शिजवणार आहोत, जास्त आपल्याला शिजवायचं नाही आहे. तुमचा पास्ता कसा आहे त्यानुसार तुम्ही चेक करून शिजवून घेऊ शकता. आता आपण हा एका नितळून काढून ताटामध्ये काढून घेऊया आणि वरून आपण तेल लावून घेऊया. तेल लावल्यामुळं पास्ता एकमेकांना चिकटणार नाही आणि सुटसुटीतच राहील, त्यासाठी आपण तेल लावून घ्यायचं. आता आपण भाज्या बघूया. इथं मी गाजर, कोबी, बीन्स आणि शिमला मिर्च घेतली बारीक कट करून. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आलं, लसूण आणि मिरची मी कट करून घेतली. तर आता एका कढईमध्ये आपण तेल गरम करून घेऊया, दोन चमचे टाकून. तेल गरम झालं की त्यामध्ये आलं लसूण कट केलेला आपण घालून घेऊया आणि ह्याचा कच्चा पण जाईपर्यंत आपण हे भाजून घेऊया. आपल्याला हे दोन मिनटं भाजायचं आहे. त्यानंतर ह्यामध्ये आपण मिरची घालूया. मिरची थोडी फ्राय केली की आपण त्यामध्ये सगळ्या भाज्या कट केलेल्या घालून घेऊया आणि आपण हे दोन ते तीन मिनटं भाजून घेऊया. आता ह्यामध्ये आपण थोडे मसाले घालूया. कलरसाठी मी काश्मीरी लाल मिर्च पावडर घातली अर्धा चमचा, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा चिली पेस्ट, एक चमचा व्हिनेगर, एक चमचा डार्क सोया सॉस आणि तीन चमचे टॅमॅटो सॉस. आपण हे सॉस एखादा कमी केला तरी चालेल किंवा आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त प्रमाण करू शकता त्याचं. आपण हे एक ते दोन मिनटं भाजून घेऊया. हे सगळं भाजताना आपल्याला गॅस हा फास्टच ठेवायचा आहे. फास्ट गॅसवरच आपण सगळं करणार आहोत. आता आपण ह्यामध्ये बॉईल केलेलं पास्ता घालून घेऊया. मी इथं आता सगळा पास्ता घातलेला आहे, तर आपण आता हा परतवून घेऊया.
सगळे सॉस आपल्याला पास्त्याबरोबर मिक्स करून घ्यायचे आहेत. आता ह्याच्यावर मस्त असं कोटिंग आलेलं आहे, तर आपण आता हे दोन मिनटं परतवून घेऊया असंच. आता आपण वरून ह्यामध्ये स्प्रिंग ऑनियन घालून घेऊया, तुमच्या आवडीनुसार, नसेल घातला तरी चालेल. आपण आता हे एकदा परतवून घेऊया. आता आपला पास्ता रेडी झाला आहे. मुलांबरोबर आता तुम्हीही एन्जॉय करू शकता पास्ता. तर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. Thank you.